जीवनामध्ये एकमेकाबद्दल प्रेम असावं, प्रेम भाव राहावा. काय प्रेम आहे महाराज गोपाळामध्ये. भगवान स्वतः आपल्या हातानं सवंगड्याच्या मुखात घास घालतोय. इतक्यात एक पेंद्या उठतोय, सुदाम्या उठतोय, बोबड्या उठतोय. कान्हा कान्हा माझ्या आईनं ना किती छान छान पहा आज लाडू करून दिलेले आहे, एवढा घे ना कान्हा, अर्धाच घे. अरे पोट भरले रे आता. नाही नाही एवढा घेच कान्हा, म्हणून बळच तोंडामध्ये लाडू कोपतोय. अर्धा लाडू कन्हैयानं खाल्ला की तो उष्टा राहिलेला अर्धा तो मित्र सवंगडी खाऊन घेतोय. एकमेकाचं उष्ट खातात. जिथं प्रेम आहे ना तिथं उष्टमाष्ट काही नसतं. जिथं प्रेम आहे सोगळं गोगळं काही नसतं. अरे प्रेमामध्ये सगळं माफ आहे महाराज. आणि असं एकमेकाला खाऊ घालत आहेत. काला वाटतो एकमेका वैष्णवनिका संभ्रम. आणि याच वेळी ब्रह्मदेवाने परीक्षा पाहण्याकरता वासरं चोरून नेली, पुन्हा गोप बालकं चोरून नेली. एक वर्षाचा काळ भगवंत सगळी रूप घेऊन नटून तेवढी रूप घेऊन आला महाराज. गायींना पुत्रत्वाचा वत्सल्याचा आनंद दिला, गोपींना पुत्र बनून आला, गायींना वासर बनून आला. एक वर्षाला चार पाच दिवस कमी असताना बलराम दादाने ओळखलं. असो ब्रह्मदेव पुन्हा शरण येतात. ब्रह्मदेवानी केलेली स्तुती आदी आदी खूप कथा मोठी आहे. आपला वेळ संपलेला आहे. आपण इथेच भगवंताला वंदन करूया. काल्याचा प्रसाद सुंदर असा काला तीन प्रकारचा, अन्नरसाचा काला, भक्तिरसाचा काला आणि ज्ञानरसाचा काला. हे लाह्या वगैरे आपण जे करतो ना, हा काला जो आहे ना तो काला अन्नरसाचा आहे. तो काल्याचा प्रसाद खाल्ला म्हणजे हा स्थूल देह पवित्र होतो, पुष्ट होतो. तू देव मी भक्त ऐसे करी, हा भक्तिरसाचा काला की परमात्मा देव आहे आणि मी त्याचा भक्त आहे, असं द्वैतातून त्याची उपासना जी चालते तो भक्तिरसाचा काला. त्या काल्यानं सूक्ष्म देह पवित्र होतो. आणि देवा तुझ्यात आणि आमच्यात काय भेद आहे? तूही गोपाल आम्हीही गोपाळ, तुलाही गाई आहेत आम्हालाही गाई आहेत, तूही घोंगडी घेतो तर आम्ही घोंगडी घेतो, तुझ्यात आणि आमच्यात भेद नाहीये. अहम ब्रह्मास्मी, जीव आणि शिवाचं ऐक्य ज्ञान, याला ज्ञानरसाचा काला म्हणतात. याच्या योगानं अज्ञान देह कारण देह नष्ट होतो. असा तीन प्रकारचा काला, ज्ञानरसाचा काला, भक्तिरसाचा काला आणि अन्नरसाचा काला. काल्याचा प्रसंग शुकदेवजी महाराज वर्णन करतात. पुढे गिरिराज गोवर्धनोद्धार, भगवंतांनी सात दिवस करंगळीवर गोवर्धनोद्धार के धारण केला, वस्त्रहरण लीला, रासलीला, अनेक दुष्टांचा निपात, अघासुर, बकासुर, वत्सासुर, प्रलंबासुर, धेनुकासुर यांचा उद्धार केला, कालियाचं दमन केलं. कंस निरोप पाठवतोय आणि अक्रूजीला पाठवून कंस मथुरेला घेऊन जातोय भगवान श्रीकृष्णाला. भगवान श्रीकृष्ण मथुरेला येतात, कंसाला मुक्त करतात, उग्रसेनाचं राज्य प्रस्थापित करतात. एक दुष्ट पापी सेना राज्य